नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की सततच्या पावसाचं अतिवृष्टी अनुदान या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. शासनाच्या माध्यमातून अत्यंत या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलेला आहे. हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत सततच्या पावसाचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. आता हे सर्व सततच्या पावसाचं अनुदान कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेलं आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्याला एकूण किती कोटी रुपये सततच्या पावसाच्या अनुदानासाठी मंजूर केलेले आहेत आणि एकंदरीत हे सर्व पैसे येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाचं कोणतं काम करावं लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सततच्या पावसाचं अतिवृष्टी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यातील 3852 शेतकऱ्यांना सततच्या पावसाच्या अनुदानापोटी मंजूर केलेला आहे आणि या शेतकऱ्यांना 9 कोटी 45 लाख रुपयाचा अतिवृष्टी अनुदान मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा जुलै ऑगस्ट 2024 या कालखंडामध्ये सततच्या पावसामुळे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानीपोटी अमरावती जिल्ह्यातील 41,911 शेतकऱ्यांना सततच्या पावसाच्या अनुदानापोटी मंजूर करण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांना 134 कोटी 61 लाख 83 हजार रुपयाचं सततच्या पावसाचं अतिवृष्टी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा तो म्हणजे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 3433 शेतकऱ्यांना आज सततच्या पावसाच्या अनुदानापोटी पात्र करण्यात आलेलं आहे आणि या शेतकऱ्यांना 10 कोटी 90 लाख रुपयाचं सततच्या पावसाचं अनुदान अखेर मंजूर करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑगस्ट 2024 या कालखंडामध्ये सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या वर्धा जिल्ह्यातील 5933 शेतकऱ्यांना 10 कोटी 84 लाख 98 हजार रुपयाचं सततच्या पावसाचं अनुदान अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अमरावती, अकोला आणि बुलढाणा या सर्व जिल्ह्यातील 49,196 शेतकऱ्यांना 154 कोटी 98 लाख रुपयाचं सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. आणि एकूण 21 जानेवारी 2025च्या GR नुसार या चारही जिल्ह्यातील म्हणजे वर्धा, अमरावती, बुलढाणा आणि अकोला या सर्व जिल्ह्यातील 55,129 शेतकऱ्यांना सततच्या पावसाच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेलं आहे आणि या शेतकऱ्यांना एकूण 165 कोटी 83 लाख रुपयाचं सततच्या पावसाचं अनुदान अखेर मंजूर करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना व्हीके नंबर घेऊन सीएससी केंद्रामार्फत केवायसी करणं बंधनकारक आहे, कारण की केवायसी शिवाय शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे येणार नाहीत. त्यामुळे केवायसीची यादी आल्यावर तुम्ही केवायसी करून घ्या. आणि हे सगळं जे अनुदान आहे, हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे सगळं सततच्या पावसाचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.